श्री स्वामी समर्थ. Eshwar Savli या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. भक्त हो, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस वार सोमवार रोजी स्वामी समर्थ प्रकट दिन आहे. त्यानिमित्ताने आज मी तुम्हाला स्वामी समर्थ प्रकट दिनाची कथा सांगणार आहे. तत्पूर्वी चॅनेलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर स्वामी प्रकट दिनाची कथा ऐकूया. उधळा गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबाभवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्याचा तूच स्वामी. अशक्य ही शक्य करतील स्वामी. बाळ, तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी सदैव आहे, असे सांगणारे आपले स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाची कथा आता पुढीलप्रमाणे. स्वामी समर्थ महाराज कधी आले, कोठून आले, ते कोण होते याबद्दल कोणालाच काही माहिती नाही. पण स्वामीसूत नावाचे त्यांचे एक अतिशय महान भक्त होऊन गेले. त्यांना स्वामी समर्थ आपला मुलगा मानायचे. तर त्यांच्या अनुभवावरून आपल्याला समजेलच की स्वामी कसे प्रकट झाले. तर स्वामी प्रकटण्याची, स्वामी महाराज या धर्तीवर येण्याची हकीकत ही पुढीलप्रमाणे. चला तर भक्त हो, ऐकूया आपण स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनाची कथा. शेकडो वर्षापूर्वी एक पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून बारा कोस म्हणजे जवळपास चोवीस किलोमीटर अंतरावर छेलीखेडा नावाचा एक गाव होतं. त्या ठिकाणी विजयसिंग नावाचा एक लहान मुलगा आपल्या भाऊ आणि भावजयाबरोबर राहायचा. तो मुलगा कोणाही बरोबर मिसळायचा नाही, तर तिथून थोड्याशा अंतरावर असणाऱ्या साधारण पडक्या अशा जागेत एक खूप मोठं वटवृक्ष होतं. त्यात एक छोटीशी देवळी होती आणि त्या देवळीत एक छोटी गणपतीची मूर्ती होती. भक्त हो, तर तो विजयसिंग खूप खिशात गोट्या भरून तिथे जायचा आणि गणपतीबरोबर खेळायचा. पण तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानून त्याचाही डाव तो स्वतःहूनच खेळायचा. असेच एक दिवस जात होते आणि त्या परमात्माला आपला आविष्कार दाखविण्याची गरज वाटू लागली आणि त्याने विजयसिंगला कारण बनवून आपला आविष्कार दाखविला. तर तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया आणि विजयसिंग रोजच्या आपल्या पद्धतीने याही दिवशी तिथे गेला गणपतीबरोबर. पण आज अचानक त्याच्या मनात आले की रोज आपणच खेळतोय आणि आज याने पण खेळायचे आणि तत्पूर्वी सर्व गोट्या त्या मूर्तीच्या समोर त्याने टाकल्या व ते बोलले, बाप्पा रोज मीच तुझा डाव खेळतोय, पण आज नाही, आज तूच खेळायचं. बस इतके त्याच्या तोंडातून शब्द निघताच धरती माता कंपित होऊ लागली. सर्वत्र ढग जमून अंधार होऊ लागला. वारे वेगाने वाहू लागले आणि कोणालाच काही कळेना की काय होतंय. पण काय करणार, ती अद्भुत शक्ती आज प्रकटणार होती आणि तिच्याच आगमनाची ही सूचना होती. आणि ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्या ठिकाणी धरती दुभंगून एक आठ वर्षाची अतिशय तेजस्वी एक बालमूर्ती प्रकटली आणि तेच दुसरे तिसरे कोणीही नसून प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज. आणि तो विजयसिंग गोट्या खेळताना तेव्हा स्वामींकडून हरला आणि बालरूप स्वामींनी त्याला गोट्या उधार दिल्या आणि परत भेटण्याचे वचन देऊन ते तिथून गुप्त झाले. थोडक्यात स्वामींचा अवतार हा पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून बारा कोस म्हणजे जवळपास चोवीस किलोमीटर अंतरावर छेलीखेडा नावाच्या गावात वटवृक्षाच्या जवळ गणेश मूर्तीच्या शेजारी झाला. भक्त हो, आता शंका ही अशी उपस्थित होईल की ही गोष्ट कशी काय कळली, पण या गोष्टीचा उलगडा हा असा झाला. कोकणातील हरिभाऊ स्वामीसुत हे अक्कलकोटला आले होते आपल्या ऐहिक इच्छापूर्तीसाठी. तेव्हा ती तिथे काही दिवस वास्तव्याला होते आणि एक दिवस स्वामींनी त्यांना जवळ बोलाविले, मांडीवर घेतले आणि सांगितले की आजपासून तू माझा सूत झाला आहेस, सर्व घरदार सोडून दे आणि दर्याकिनारी माझी ध्वजा उभी कर. हे ऐकून हरिभाऊंना थोडे रडू कोसळले, कारण ते इथे ऐहिक इच्छापूर्तीसाठी आले होते आणि महाराज तर सर्व घरदार सोडायला सांगत आहे. हे पाहून त्यांना रडू कोसळलं. तेव्हा स्वामींनी त्यांना म्हणाले, रडतोयस काय? अरे माझे पोट बघ किती मोठे आहे, त्याच्यावर हात फिरव बघू. आणि ज्यावेळी हरिभाऊंनी तसे केले त्यांना ध्यान लागले आणि त्यामध्ये त्यांना आपले सगळे जन्म आठवू लागले आणि त्यातीलच त्यांना एक आपलाच जन्म आठविला. विजयसिंग म्हणजेच दुसरा तिसरा कोणी नसून प्रत्यक्ष स्वामीसुतांचाच पूर्व अवतार होता. आणि त्यानंतर या सर्व गोष्टीचा उलगडा झाला आणि या गोष्टीला स्वतः स्वामींनी मान्यता दिली आहे, ती आता पुढीलप्रमाणे. स्वामी प्रकट दिनाचा उत्सव स्वामीसुत महाराजांनी सुरू केला आहे. ज्यावेळी स्वामीसुत महाराज हा उत्सव अक्कलकोटमध्ये करत होते तेव्हा भुजंगासारख्या भक्तांनी स्वामींना प्रश्न विचारला, स्वामीसुत हे काय करत आहेत?
तेव्हा स्वामींचे उत्तर हे असे होते, माझे बाळ, मी सदैव ज्या प्रकटलेल्या दिवसाचा उत्सव करत आहे. नाना रेखी नावाचे अहमदनगरचे स्वामी भक्त होते. ते स्वामीसुतांच्या सांगण्यावरून अक्कलकोटला आले होते. तर ते पिंगला ज्योतिषविद्येत पारंगत होते. स्वामींनी त्यांना आज्ञा केली की माझी कुंडली बनव. तेव्हा त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी लगेचच कुंडली बनवायचे काम हाती सुरू केले आणि काही दिवसातच कुंडली तयार पण झाली आणि त्यातीलच स्वामी प्रकटण्याचा मजकूर वरप्रमाणे होता. तर तेही कुंडली घेऊन स्वामींपाशी आले. तेव्हा तिथे भजनाचा कार्यक्रम सुरू होता. तेव्हा स्वामींनी ती कुंडली भक्ताला सांगून माळ्यावर टाकायला सांगितली आणि ज्यावेळी कार्यक्रम संपला आणि परत स्वामींनी कुंडली आणण्याची आज्ञा केली तेव्हा त्या कुंडलीवर हळदी कुंकू, अक्षता, तुळस, फुले वगैरे वाहून सर्व देवतांनी त्या कुंडलीची पूजा केली होती. आणि कुंडली पाहून स्वामींनी खूप खुश होऊन नानांचा उजवा हातात आपल्या हातामध्ये घेतला आणि आपल्या हातावर ठेवला. त्यांच्या हातावर विष्णुपद उमटले. स्वामींचे आत्मलिंग आणि ते त्यांच्या हयातीपर्यंत ते त्यांच्या हातावर तसेच होते. याचाच अर्थ स्वामींनी वरील कुंडलीला म्हणजेच प्रत्यक्षरित्या स्वामीसुतांनी मांडलेल्या स्वामींच्या प्रकटण्यालाच मान्यता दिली आहे. आणि त्याचा प्रसाद म्हणून नाना रेखींच्या हातावर विष्णुपद उमटले. आणि आजही ही स्वामींची कुंडली स्वामींच्या अहमदनगरच्या मठामध्ये आहे. स्वामी समर्थ महाराज कर्दळीवनात योग्यांना मार्गदर्शन करायला येण्यापूर्वी ते जगात वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःचे खरे नाव ओळख लपवून चंचल भारती, दिगंबर बुवा अशा नावाने सुद्धा कार्यरत होते. तर भक्त हो, स्वामी प्रकट दिनाची कथा ही अशी आहे. ही कथा ऐकणाऱ्याला, वाचणाऱ्याला खरंच खूप भाग्यकारक आहे. स्वामी नेहमीच म्हणतात, बाळ तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी सदैव आहे. भक्त हो, चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि ही कथा ऐकून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष मात्र करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयावर, एका नवीन स्वामी विचारामध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.